हॅलो फ्रेंड्स, तर आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आता ह्या स्पर्धेमध्ये जानकी आणि ऐश्वर्या हे दोघेही जण अंतिम फेरीमध्ये हा खेळ खेळत असतात. त्यावेळी जानकी आणि ऐश्वर्या एकदम जीवाची बाजी लावत असतात आणि ऋषिकेश आणि सारंगला ओढत असतात. तर या दोन्हींच्यामध्ये कोण सर्वात अगोदर पुढे पोहोचेल आणि मग तोच जिंकेल असा काही गेम असतो. तर आता ही जी ऐश्वर्या आहे तिला वाटतं की मीच सगळ्यात अगोदर पुढे सारंगला ओढून आलेला आहे, पण खरं तर असं काहीच नसतं. ही जी ऐश्वर्या आहे ती मागे वळून पाहतच नाही की काय झालं आहे, ती फक्त समोर पाहून खेचत असते. तर आता तिच्या हातात फक्त रसीच असते आणि पुढे येऊन म्हणत असते की मी जिंकले, टाळ्या वाजा सगळ्यांनी. अरे टाळ्या का वाजवत नाहीत? तर आता सगळे गावकरी शॉक होऊन पाहत असतात. पण आता ज्यावेळी ही ऐश्वर्या मागे वळून पाहते तर भलतंच काहीतरी होऊन बसलेलं असतं आणि त्याचवेळी जानकी आणि ऋषिकेशने या गेममध्ये सुद्धा बाजी मारलेली आहे. म्हणजेच या खेळामध्ये विजेते ठरले आहेत जानकी आणि ऋषिकेश.